तर मंडळी, कसं आहे, मजेत ना? आणि आज आमच्या घरी चाललं आहे गणपतीचं डेकोरेशन. आम्ही गणपतीचं डेकोरेशन करतोय. अतिशय साधं आणि सोपं आहे, तुम्हीही सहज करू शकता. ते दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, हा तेजस. व्हाईट कपडा घेतला आहे आम्ही. पहिलं तर आम्ही पूर्ण कपडा मारला आहे आमच्या हॉलला पूर्ण, पाहू शकता तुम्ही. आणि व्हाईट कपडा घेतला आहे, पूर्ण प्लेन व्हाईट कपडा आहे. पण तेजसने बघा कशा प्रकारे निऱ्या पाडल्यात त्याला, रेडीमेडच वाटतोय. तेजस.
ह्याची वाली. म्हणजे भूतात की नाही आपल्या रोज हिरव्या मिठाच्या? होय? त्याची पण टोपीवाला नाही रे.
काय रे?
आपल्या मोठ्या कधीच नाही. येतो ना कधी गौरीला येतो.
यंदा त्याला विचारलं होतं.
तू कशी चेंज पडते ना गणपती इकडे आणि तिकडे राहायला.
माझ्यासारखं जो काम सोडून आला असता.
टॉपचं मखर बांधतोय, व्हिडिओ करताय.
काय बोलतो?
जमणार नाही त्याला करून दाखवला.
हे बघा, अशा प्रकारे पंच असतो आणि त्या पंचमध्ये आम्ही फुलं लावलीत. हे बघा किती छान वाटते. आणि मेहनत सगळी केविनची आहे, केविनने मेहनत केली.
त्याला असा काय दाखवतो तुला हसतील. नाही येत.
हे बघा कशा प्रकारे दिसतंय.
त्याला तुझ्या बरोबर टीपी दिसतील.
ते दिसू दे. पहिला तर आम्ही पडदा लावलाय, टेकस लावून, टेकस मारून. प्लेन कपडा होता, पूर्ण चुरण्या पडल्यात त्याला टेकसने. आणि ते कंप्लीट केलं. त्याच्यानंतर आम्ही पंच लावला आणि पंचमध्ये फुलं लावलेत.
आतलं.
कसं शी, आता नाही जमणार असं झालं असं.
थोडं हात चालेल एवढं.
तो बघ.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
परफेक्ट परफेक्ट. जा केवी हजार ते इकडे घे.
पुढं.
बांधायचं आहे ना अजून थोडासा इथं
फुलं फुलं आवडलं काय?
खाली गेलं पाहिजे.
समोसा
खाली फुलं राहील ना खाली गेलं.
खाली नको टाकू
चहा आले, चहा पितो आम्ही तोपर्यंत.
त्याच्या मकराला हातच नाही लावलेला मला.
का नाही भाऊजा लावूया.
हातात लावायला आहे ना आता.
अरे कामाला पण लागले लगेच
मग गणपती गणपती तिनं सांगितलं नाही.
डेकोरेशन.
होय.
काय बोलतोय, त्याच्यावर होतं सगळा गेम.
म्हणजे काय?
जाऊ.
भाऊ, तुझं पण योग्य का वाटतं झालं केस?
काय?
केस.
पहिला मी पूर्ण प्लेन कपडा घेतला होता, त्याच्या निर्या पडल्या होत्या.
हम्म?
त्यानंतर अजून एक दुसरा कपडा घेतला आहे आणि त्याच्या थोड्या एक साईज किंवा दोन
बघू.
बघून नाही गेले.
साईज मोठ्या निर्या पडल्या आहेत,
काय?
देतो.
कारण तो त्याच्यावरून टाकायचा आहे, वेगळी डिझाईन येणार आहे ती.
हे.
घे.
तू घे आधी.
घे काय तर घेतलं तू.
धाडीचे कार्यकर्ते आलेत, अजिंक्य लाड.
धर. आमच्या
अनिकेत काय त्याचं नाव होतं गांजा बिंजा फक्त अनिकेत.
बोल ना.
त्याच्याकडनं घेतो.
जरा पुढे गेला.
हे बोललं काय का?
बघ कशा प्रकारे केविन तयार करतोय. ही आमची दिदो. दिदो.
काय फुल दे मग चालू आहे.
आज गेलं पाहिजे नाही ना?
हॅलो बघ. काय? हा.
ए, माझी पोंगुली काय करते? तू काय करतेस?
आपण सकाळपासून मकर सजावट करत होतो आणि हे मकर आता आपलं पूर्ण रेडी झालं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम साधं आणि सिंपल मकर आहे.
तो
तुम्ही सुद्धा करू शकता अशा प्रकारे मकर.
येडा आहे हा.
दिसायला जरी सोपं असलं तरी खूप वेळ गेला आहे, पूर्ण दिवस गेला याच्यामध्ये. सोपं तर आहे पण इतकं पण सोपं नाही, आमचा दिवस गेला यामध्ये पूर्ण.
इथे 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 दाखव, इथे दाखव.
हे झाला काय तो ना अक्षरशः आमचा.
किती झालीस गणपती?
ह्याने द्यायला नाही मला.
नाही, त्या सगळ्या व्हिडिओ घ्या. मी कशी देऊ? व्हॉट्सअप नाही येणार आहे.
मला तुझ्या मोबाईल मध्ये करायला तुझ्याकडे पण आहे बी.
माझा तुझ्याच करता बघ, मला तर म्हणजे असतो, मला सांग रे जरा.
अरे मला व्हिडिओ द्यायला लागेल ना तुला.
व्हिडिओ नाही सोडणार.
लाईट करते का माहिती, लाईट एवढी व्हाईट.